नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील मंचर, दौंड, केडगाव व जुन्नर आळेफाटा या बाजार समितीचे आजचे कांद्याचे बाजारभाव म्हणजे दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती मंचर आवक पाच हजार एकशे नव्वद क्विंटल, कमीत कमी बाराशे साठ, सरसंद्राई तेराशे पंच्याऐंशी, जास्तीत जास्त पंधराशे दहा रुपये क्विंटल. बाजार समिती मंचर वणी आवक एकशे त्र्याण्णव क्विंटल, कमीत कमी नऊशे, सरसंद्राई अकराशे पंचवीस, जास्तीत जास्त तेराशे रुपये क्विंटल. बाजार समिती दौंड केडगाव आवक चोवीसशे बावीस क्विंटल, कमीत कमी तीनशे, सरसंद्राई अकराशे, जास्तीत जास्त चौदाशे रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर आळेफाटा आवक सहा हजार एकशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी एक हजार, सरसंद्राई बाराशे पन्नास, जास्तीत जास्त पंधराशे दहा रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याची व्हिडिओ बघण्यासाठी.